नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आणलं आहे हे
काही नाव बिव काय त्याला?
Lassi. Lassi बघणार आहोत आपण कशी आहे आणि ही अगोदर आपण टेस्ट करणार आहोत मॅडमना द्यायच्या अगोदर फॉर सिक्युरिटी पर्पज.
हां.
तर मॅडम, विथ your permission मी हे टेस्ट करतो पहिल्यांदा, बरोबर?
हां. हं. हां.
म्हणजे काही तकलीफ आहे का तुम्हाला, काही नंतर काही टाकलं आहे का तुमच्या शरीराला ते सुटेबल आहे का नाही, ही प्रत्येक गोष्ट आपण चेक करणार आहोत.
हां. हं. हां, करा.
तर मी ही पहिले चेक करतोय.
हं. छान असेल ना वाटतंय मला.
हा, पण तुम्हाला तुमच्या तुम्हाला सूट होती का नाही होती ते बघावं लागेल ना आपल्याला.
छान वाटते. छान आहे का? थांबा, एक फोटो काढू द्या. काढा ते चमचा बाजूला.
हं, काढला का?
हं, हं. हं, काढला. मला बी खायचं ना. एवढा मोठा चमचा कशाला?
जस्ट मिनिट, मला चेक तर करू दे ना.
केलं ना, काही झालं व्हायलंय का तुम्हाला?
थांब ना, लगेच असतं का?
द्या इकडं, काय होत काय व्हायला लागलंय? द्या द्या द्या, मी तिकडं आपण फेकून देते, फेकून देते, फेकून देते. का फेकून देते ना द्या इकडं. तुम्हाला काहीतरी व्हायलंय ना, नका ना खाऊ. बरं, मी कोण आता कवर चेक करता, मला द्या की उलसक. म्हणजे संपलं पण.
मला सांग, सगळं बघावं लागतं काय काय नाही.
पण काय नाही ना झालं आता.
आता आता इथून पुढं कळन काय होणार आहे काय नाही ते, आलं का लक्षात?
पण तवर काय होते? दे दे दे, फेकून देते, फेकून देते. संपले ना पण ते सगळे. देते दे दे, फेकून देते, फेकून देते, फेकून देते, फेकून देते.
द्या ना, बघू द्या ना कसलं लागतंय मला. बघू द्या किती राहिले.
लय मोठे आणखीन लय मोठे.
बघू द्या. संपलं तरी मला एक बी दिलं नाही.
आणखीन दोन चार छटाक येते, चार छटाक तरी भरून आणखीन ते दम काढ जरा.
मला द्या ना, केवढं तर राहिले ते बघा बरं. द्या ना उलसक तरी द्या ना, एक एक घास तरी द्या.
बघू दे कितीक राहिले. ते तर संपलं सगळं. मला एक घास सुद्धा दिला नाही. कसलं लागतंय ते पण.
काय करायला?
काय करायला लागला? ते राहू द्या ना, तेवढं कवरलं तरी किती काय काहीच नाही त्याला.
हा बघ, हे आहे का हे? धर तुला. खा, पेन काय होत नाही, बिंदास खा.
हम्म, गोड आहे का?
छान आहे, पण ह्याच्यात काहीच नाही.
आता ते समजा तो काय नाही पण ना- पण चांगलं लागतंय ना? बघ.
चांगले, पण ह्यात काहीच नाही.
बघ, माझा किती जीव आहे तुझ्यावर. दिलं का नाही तुला मी शेवटला थोडं का ना? ओके, काय अडचण नाही. त्यात काय कर, थोडं पाणी टाक, इसळ, अं, गिलासात टाक आणि ते पी. हां.
जा. इसळून पी. हा.